प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना नगरपंचायत नगर परिषद निवडणुकीमध्ये जे यश मिळालं त्या संदर्भातला एक व्हिडिओ केला. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि अनेक आपल्या प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट्स केल्या, सूचना केल्या, फोन केला. त्या सर्व मायबाप प्रेक्षकांचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्यापुढेही अविरतपणे समाजाच्या भावभावना ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी निश्चितपणे मांडेल आणि सामान्य जनतेची भावना, नागरिकांची भावना, मतदारांच्या मनातील भावना ही सातत्यानं मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही मांडत असतो. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा आता प्रसिद्ध झालेला आहे. अनेक लोकोपयोगी, मी घोषणा म्हणणार नाही, कामं ही त्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत आणि ती दूरदृष्टिकोनातून लोकांची गरजा ओळखून, समाजाचे प्रश्न ओळखून त्यावर उपाय म्हणून ही जी समस्या आहे ती सोडवण्यासाठी हा वचननामा, हा जाहीरनामा आता प्रसिद्धी झालेला आहे. तो आपल्या सर्वांना समाज माध्यमातून वाचायला मिळतोय, पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपला विषय होता हा गरिबीचं राजकारण, गोरगरीब, उपेक्षित, शोषित, पीडित, मागासलेल्या घटकांचं राजकारण. आपण पाहताय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मग आता होणाऱ्या महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषदा, पंचायत समिती ह्या सर्व निवडणुकीमध्ये हा जो उपेक्षित शोषित घटक आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय पटलावर येतोय, उमेदवारी करू इच्छितोय आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवडणूक लढण्यासाठी हा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ते वंचितकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि अशा पद्धतीनं जनजागृती, समाजजागृती, समाज प्रबोधन आणि समाजाची प्रबळ अशी भावना ही वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची जी स्पेस आहे, कारण आपण पाहताय महाविकास आघाडी आणि विरोधी पक्ष हा भुईसपाट झाला आहे आणि ह्यामुळे आणि ज्या पद्धतीनं वंचितनी मुसंडी मारली आणि ज्या पद्धतीचं समाजामध्ये वातावरण निर्माण झालं आहे मग ते समाज माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून प्रत्येकजण ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये येऊन प्रस्थापित पक्षांशी दोन हात करायला तयार झालेला आहे आणि म्हणून वंचितकडे उमेदवारीची मागणी हा प्रत्येकजण मोठ्या प्रमाणामध्ये करू लागलेला आहे. समाज माध्यमातून जोर जोरकस झालेली आहेत. समाज माध्यमातून प्रकट होतोय जो तो प्रबोधन होतोय समाज माध्यमातून आणि हे समाज माध्यम आता आपल्या या सामाजिक संरचनेचं एक अंग झालेलं आहे. मित्रांनो, गरीब व्यक्ती, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित माणूस ज्यांनी गावकुसाबाहेर दिवस काढलेत, ज्याच्याकडे रोजगार नाही, परंतु तो राजकीय दृष्ट्या फार प्रबळ असा जागृत झालेला आहे, त्याला हक्क अधिकार समजू लागलेले आहेत, तो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतोय, तो राजकारणाच्या माध्यमातून या ठिकाणी राजकीय परिवर्तनाची लढाई लढू लागलेला आहे, तो हक्क अधिकार न्याय मागू मागू लागलेला आहे. आणि म्हणून ही मला फार महत्त्वाची गोष्ट वाटते की प्रत्येक ठिकाणी आपण जर बारकाईनं पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये, शहरामध्ये अशा पद्धतीनं उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांच्याकडे पुंजी नाही आहे, ज्यांच्याकडे भांडवल नाही आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, परंतु त्यांच्याकडे समाजाप्रती प्रामाणिक भावना आहे आणि ते साधन सामग्री नसताना, अवजारे नसताना, निवडणुकीसाठी प्रचंड खर्च करायची ताकद नसताना ह्या बलाढ्य भांडवलदारी, उद्योगपती, आणि सावकार पेशी, भांडवलदारी व्यवस्थेशी दोन हात करायला तयार झालेला आहे. ही अत्यंत क्रांतिकारी, परिवर्तनवादी गोष्ट आहे मित्रांनो. आणि म्हणून ह्या माध्यमातून हा समाज जो जागृत झालेला आहे, जो आता उमेदवारी करू पाहतोय आणि विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जी आपल्याला घराणेशाही पाहायला मिळते, कौटुंबिक व्यवस्था पाहायला मिळते, पहा तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यामध्ये पहा, एका कुटुंबाची सत्ता त्या जिल्हा तालुक्यामध्ये असते. मुलगा, बाप, बायको, मुलगी, त्याचे नातेवाईक, सगळा नातेवाईकांचा गोतावळा असतो. आणि हा गोतावळा एकत्र कुटुंबात सगळे लोक सत्ता वाटून घेतात. एकाच घरात सगळ्या पक्षाची लोक असतात आणि ती वेगवेगळ्या पक्षामधून सत्ता हस्तगत करतात. आणि एकाच घरात जेवणाच्या टेबलावर ही मंडळी आपापल्या पक्षाचा अजेंडा एकमेकांना सांगून मतदारांची मस्करी करतात. आणि अशा पद्धतीचे हे भांडवलदार वर्षानुवर्ष आपल्यावर राज्य करतात आणि सत्ता यांची मक्तेदारी झालेली आहे. यांना असं वाटतं फक्त आणि फक्त आपण निवडणुका लढू शकतो, आपणच जिंकून येणार, आपण नगराध्यक्ष, महापौर होणार, आमदार होणार, खासदार होणार, नगरसेवक होणार आणि मग टक्केवारी आपण वाटून खायची आणि सरकारी खर्चानी आपलं जीवन जीवन व्यतीत करायचं. अशा पद्धतीची संरचना ही राजकारणाची झालेली आहे. आणि म्हणून राजकारणामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, चांगली लोकं राजकारणामध्ये आली पाहिजे, युवकांनी मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणात सहभाग घेतला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून हक्क अधिकार तुम्हाला मला दिलेला आहे. आणि म्हणून ह्या ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये युवक असेल, सुशिक्षित युवक असेल, सर्व समाजातला तो आता मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय पटलावर येतोय. आता तो सतरंजी उचलणार नाही, आता तो खुर्च्या टाकणार नाही, मंडप बांधणार नाही, घरोघरी जाऊन हात जोडून आपल्या इथल्या प्रस्थापित आका जो आहे त्याच्यासाठी मतं मागणार नाही. तो आता घरोघरी जाऊन स्वतःची आयडिओलॉजी सांगेल आणि त्याच्याकडे सुद्धा विकासाचा पायंडा आहे, त्याच्याकडे विकासाची रचना आहे. आणि म्हणून समाज विकासाचं काम, समाज प्रगतीचं काम, समाजच्या प्रगती प्रगतीबरोबरच संपूर्ण राजकारणातली प्रगती, राजकारणातली व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी हा युवक पुढं आलेला आहे. त्याला त्याचे हक्क आणि अधिकार समजलेले आहेत. आणि हे मोठं परिवर्तन आज तुम्हा आम्हाला पाहायला मिळतंय. पहा, उमेदवारी कोण करतंय? एक विशेषत्वाने मला एक वाटतं, आंबेडकरी चळवळीचा विचार कराल तर दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले जे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते, मग ते कुठल्या गटातटातले का असेना, त्यांची सुशिक्षित मुलं ही मोठ्या प्रमाणामध्ये ह्यावेळेस राजकारणात उतरलीत. ते उमेदवारी करतायत, ते लढतायत, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यांचे वडील यांनी आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून काम केलं, पण आज त्यांची सुशिक्षित मुलं ही राजकारणी पटलावरती लोकप्रतिनिधी होण्यासाठी इच्छुक आहेत. आणि युवा नेते जे आहेत, सुजातदादा आंबेडकर असतील, अमन आंबेडकर असतील किंवा इतरही सगळ्या पक्षातली सर्व राजकारणातली ही जी युवा पिढी आहे, जी शिक्षित आहे, सुजाण आहेत, यांच्याकडे विकासाचं मॉडेल आहे, ही युवा पिढी मोठ्या प्रमाणामध्ये राजकारणामध्ये सक्रिय होत आहेत आणि अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि म्हणून आंबेडकर चळवळीतली ही जी पिढी आहे, ही पिढी आता पोस्टर लावणार नाही, आता गल्लोगल्ली फिरणार नाही, सतरंजा उचलणार नाही, स्टेज लावणार नाही, कुणाच्या पुढे पुढे करणार नाही, तर हे स्वतः राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येणार, सामाजिक राजकीय परिवर्तन करणार, घडवणार, अशा पद्धतीची भूमिका ह्या युवा पिढीची झालेली आहे. सुजात आंबेडकरांनी पाहिलं कशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि वंचित बहुजन आघाडीला जे काही यश मिळालेलं आहे ते युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांचं त्यास फार मोठा वाटा आहे. आणि म्हणून आता इतर पक्षाची मक्तेदारी संपवा, आता ही घराणेशाही, ही कुटुंबशाही ही संपवा. आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाचं राजकीय चक्र हे आपण एकत्रितपणे फिरवूया आणि ह्या समाजामध्ये परिवर्तन, सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन, विचाराचं परिवर्तन आणि सर्वांगीण परिवर्तन हे आता समाजाची गरज आहे. आणि मग ही गरज ओळखून ही जी युवा पिढी आज रणांगणात उतरलेली आहे त्यांना आपण सर्वांनी मनापासून शुभेच्छा देऊया, त्यांना यश मिळो ही आपली कामना आहे, प्रार्थना आहे, आपली सदिच्छा आहे, इच्छा आहे. आणि निश्चितपणे हे समाज परिवर्तनाचं चक्र ह्या राजकीय माध्यमातून निश्चितपणे फिरेल असा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. या सर्व शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित, गोरगरीब सर्वहारा समाजाकडून जे उमेदवारी करतायत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून राजकारणात उतरलेत, त्या सर्व युवा वर्गाला मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, अशाच पद्धतीनं समाजाच्या भावभावना, संवेदना ह्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं बोलत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.